नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणार, सत्यावर माहिती सांगणार, रिसर्च करून अभ्यास करून वारवरधाऱ्या माणसांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला देण्याचं कार्य करत असतो, जेणेकरून देवी दिक्कांविषयी तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित पडला नाही पाहिजे आणि देवादिक्कांविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त व्हावे म्हणून आम्ही झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, काही जणांनी मला कमेंट केली तर काही जणांनी मला सांगितले की दादा दंत म्हणजे काय, ते कशासाठी वापरले जाते, ह्याचे फायदे काय आहेत, असं तुम्हाला कुणी सांगणार नाही. आजकाल प्रत्येक यूट्यूब चॅनलवाला पाहिलं गेलं की स्वतःची मार्केटिंग करतोय, स्वतःचे गुरु चेले दाखवतोय, तर कोणाला 10 रुपये 5 रुपये 200 हजार उभा करतोय, स्वतःचीच बोलीबाध्या करतोय, कोणाला गुरु म्हणतोय माझ्या यूट्यूबवर कमेंट चांगल्या चांगल्या टाका, शिष्यांना सांगतोय, मॅसेज करतोय. मित्रांनो, प्रत्येक असं आहे की मित्रांनो कोण ना कोण हे गुरुवर्य स्वतःच्या मार्केटमध्ये बिझी आहेत, पण तुम्हाला खरी माहिती कोणीही सांगणार नाही. जी वरची वरची माहिती असेल तेच तुम्हाला सांगतील, जेणेकरून बाबा त्यांना वाटलं पाहिजे किंवा तुम्हाला वाटलं पाहिजे की माझ्यासारखी किंवा त्यांच्यासारखी कोणी माहिती देतं का नाही, म्हणून तुम्हाला भुळीत पाळण्याचं देखील काम करतात. पण शोध अस्तित्वाचं प्रथम असं पहिलं चॅनल आहे मित्रांनो, जे बारीक ना बारीक गोष्टी सांगत असताना तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतं. अशा गुपित भरपूर माहित्या सांगितल्या, चेड्या गोट्यांविषयी सांगितलेले आहेत, जडीबुटींविषयी सांगितलेले आहेत, तंत्रांमंत्रांविषयी सांगितलेलं आणि बारीक गोष्टी सांगितलेल्या, जेणेकरून तुम्हाला ते करता यावेत आणि त्याच्यामधून तुम्हाला माहिती प्राप्त होऊन तुम्ही स्वतः देखील अनुभव करू शकता. ह्याच्यामुळं आम्ही झुंजत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो. मित्रांनो, आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो शुक्रदंत म्हणजे काय. तर मित्रांनो, भरपूर जणांनी मेसेज केले किंवा मित्रांनो मला व्हॉट्सअपवर कॉल देखील केले की दादा ह्याची माहिती सांगा, हे कुठे भेटेल, ह्याचे फायदे सांगा. चला तर मग ह्याच टॉपिकवर आजचा व्हिडिओ बनणार आहे मित्रांनो. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. अनेक प्राण्यांच्या शरीराचे अवयव तंत्र साधना किंवा तांत्रिक विधींमध्ये वापरले जातात. मांजराचे नाळेप्रमाणे जी आपल्याला मांजरी घुबडाची नखे, काळ्या हिरणाची शिंगे, त्याच्यानंतर मित्रांनो शियाची नखे आणि मित्रांनो वरांच्या दातांमध्ये मिळते. तांत्रिक कार्यात या सर्व गोष्टींना खूप महत्त्व आणि कायदेशीर बंदी आहे. मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढंच आहे की आपल्या ह्या भारतामध्ये नव्हे तर काय काय अशा बाहेरच्या देशात देखील मित्रांनो प्राण्यांवर मित्रांनो वशीकरण म्हणा, तंत्रप्रयोग म्हणा किंवा जादूटोणा म्हणा, ह्या गोष्टी करत असतात. रानडुकराच्या एका दाताची किंमत मित्रांनो लाखो रुपयेपर्यंत जाऊ शकते. तांत्रिक विधींमुळे रानडुकरांच्या दातांना बाजारात मोठी मागणी असते आणि त्यामुळे त्यांची किंमत लाखो रुपयांपर्यंत जाते. असे मानले जाते की डुक्कर दात तावीज घालण्याने केवळ व्यवसाय फायदा होतो. काही लोकांचा असाही विश्वास आहे की डुकरांचा दात व्यवसाय किंवा कामाच्या ठिकाणी बाहेर ठेवल्यास त्याचा खूप फायदा होतो.
जे लोक या वास्तुस्थितीवर विश्वास ठेवतात आणि विश्वास ठेवतात हे रानडुकरांच्या दातांसाठी कितीही रक्कम देण्यास तयार देखील होतात. मात्र कोणत्याही प्राण्याला मारून त्यावर तांत्रिक विधी करणे योग्य नाही, हे महापाप आहे. प्राचीन लोक मेलेल्या प्राण्यांच्या शरीराचं अवयवसह विविध प्रकारचे तंत्र साधना करत असत. त्यामुळे या प्राण्यांचे अवयव बाजारात मिळणे दुर्लभ होते. परंतु बाजारात त्यांची मागणी वाढल्याने त्यांच्या अवयवाची शिकार केली जाते आणि मित्रांनो, ही एक प्रकारची प्राण्यावर हिंसा आहे. शिकार केलेल्या प्राण्यांच्या शरीराचा अवयवावर तंत्र करणे हे नैसर्गिक मृत प्राण्यांमध्येच कार्य करत आहे नाही. शुक्रदंत म्हणजे डुकराचे दात मित्रांनो. डुक्कर ज्याला संस्कृतीमध्ये वारण असेही म्हणतात. एक प्रकारे हा पृथ्वीवर निंदित प्राणी असला तरी तंत्र साधना आणि अध्यात्म त्याचे मोठे महत्त्व मानले जाते. भगवान श्री विष्णूंनी स्वतः वारण अवतार धारण करून पृथ्वीला पाताळातून बाहेर काढले होते. वारणाच्या दाढीचा वापर लॉकेट म्हणून केला जातो. मित्रांनो, डुकराचे दात वशीकरणासाठी देखील वापरले जातात आणि त्याचा उपयोग व्यवसाय वाढण्यासाठी आणि भूतकाळाचे अडथळे दूर करण्यासाठी देखील केला जातो. एखादी कोणीतरी मित्रांनो उग्र साधना करत असेल किंवा स्मशान जागा करत असेल किंवा स्मशानी साधना करत असेल किंवा तंत्र बांधा किंवा एखाद्याचा भूत बांधा काढत असेल, योग्य प्रमाणे तंत्रमंत्र जेवढं काही कुठलेही प्रयोग जर ते करत असेल आणि ते मित्रांनो जर त्यांना शुक्रदंत म्हणजेच की मित्रांनो डुकराचा दात जरी त्यांनी लॉकेट म्हणून घातला असेल तर काही असे देखील प्रयोग जे होत असतात जे की मित्रांनो ते सक्सेस होत नाहीत, पण त्याचे रिझल्ट खूप बेकार होतात. पण हे दात घातल्यानंतर तुम्हाला एक प्रकारचं प्रोटेक्शन होतं तुमच्या बॉडीवर, तुमच्यावर प्रोटेक्शन होतं आणि ते तुम्हाला काही मित्रांनो निगेटिव्ह ऊर्जा तुमच्यापर्यंत कधी पोहोचत नाही, म्हणून तुम्ही तंत्रबांधेमध्ये मित्रांनो सक्सेसफुल होतात. त्याच्यानंतर मित्रांनो ह्या प्रयोगामुळे ना काय काय लोक एखाद्याच्या मागे मित्रांनो विरान करून टाकत असतात, डुकरासारखा वास येणे किंवा मित्रांनो वेगळंच काहीतरी मित्रांनो तंत्रबांधा वगैरे करत असतात त्या डुकराच्या दाताने. त्याच्यानंतर वशीकरण देखील करत असतात मित्रांनो, की मित्रांनो असं वशीकरण कोणीही करत नसतं जेणेकरून त्याची गाठ कोणाला निघू नये. मित्रांनो प्रत्येक वेळेस जे आपण पाहिलं आहे त्याच्यावरच आपण विश्वास ठेवतो किंवा तेच आपल्याला खरं वाटतं, पण ज्यांनी तुम्हाला कधी पाहिलंच नसेल अशी जर केस तुमच्याकडे आली तर तुम्हाला ते लवकर काढता येत नाही. तसंच मित्रांनो काय काय तंत्रमंत्रांमध्ये असे वेगवेगळे प्रयोग केले जातात वशीकरणाचे मित्रांनो, त्याच्यापैकी हे शुक्रदंत मित्रांनो म्हणजेच की मित्रांनो डुकराच्या दातापासून वशीकरण केलेलं लवकर कुठेही तुटत नाही आणि मित्रांनो हे जे करणे खूप डेंजर आणि भयानक असते हे मात्र लक्षात ठेवा. हा एवढी माहिती तुम्हाला तुमचा गुरु सांगू शकतो किंवा मित्रांनो ज्याला हा सगळा प्रयोग माहीत आहे तेच तुम्हाला सांगू शकतो, बाकी याऱ्या गाऱ्याचं सांगण्याचं काम नाही व कोणाला हे जमलं देखील नाही. शुक्रदंत मित्रांनो म्हणजे डुकराचे दात हे तुम्हाला कळलेच असेल मित्रांनो. ह्याच्यानंतर पैशा पाण्यात देखील भरभराटी होते. काय काय लोक मित्रांनो नवीन घर बांधत असतात किंवा काही लोक मित्रांनो वेगवेगळे तंत्रमंत्रांचे प्रयोग करत असतात त्यांच्या घरामध्ये किंवा एका ठिकाणी, त्या ठिकाणामध्ये मित्रांनो जर काही विद्या करून किंवा विधिविधान करून गुरुच्या साहाय्याने योग्य प्रमाणे गुरुच तुम्हाला गुरु सांगू शकतो मित्रांनो की तुमच्या घरामध्ये ते कुठं पुरायचं आहे, त्याचे विधी काय आहे, ते विधी करून कुठं पुरायचे, तंत्रमंत्र साधना तुम्ही जिथं करत असाल किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही काय विद्या करत असाल तर त्या ठिकाणी तुमचा गुरु तुम्हाला योग्य प्रमाणे विधिविधान करून तो दात काय असेल ते मित्रांनो पुरून देत असतो. आणि त्या प्रकारचे एक प्रकारची तो चौकी देखील त्या दातांची मांडत असतो, जेणेकरून कुठलीही निगेटिव्ह ऊर्जा असो किंवा तंत्रमंत्राचे कुठलाही प्रकार तुमच्यावर सोडत असेल ते तुमच्या घरापर्यंत म्हणा किंवा तुमच्या जागेवर म्हणा येऊ शकत नाही. जसं की उदाहरणार्थ मूठमारण क्रिया असो किंवा हवेमध्ये सोडणारे काय प्रेत असो किंवा पितरी चेडे बिडे असो किंवा योग्यप्रमाणे काय केलेले तंत्रमंत्र साधना असो ते तुमच्यावरती सोडण्याचा प्रयत्न करत असाल. एक प्रकारे असताना मित्रांनो की राजा हा किल्ल्यामध्ये सेफ असतो, बाहेर गेल्यानंतर त्याला लढावंच लागतं दुश्मनासोबत. तसंच मित्रांनो जर तुम्ही तुमच्या किल्ल्यामध्ये सेफ व्हायचं असेल तुम्हाला तंत्रमंत्राच्या साहाय्याने तर तुम्हाला ह्या काही गोष्टी मित्रांनो सांभाळू शकतात किंवा तुम्हाला एक प्रकारची ऊर्जा देऊ शकतात आणि निगेटिव्ह ऊर्जा हे तुमच्यापासून लांब ठेवू शकतात. मित्रांनो तसं म्हणायला गेलं की प्रयोग भरपूर आहेत, जसे की घुबडाचा पण प्रयोग आहे, उंटाचा देखील प्रयोग आहे, वाघाचा देखील प्रयोग आहे. असे भरपूर प्रमाणे वेगवेगळे प्रयोग प्राण्यांविषयी केले जातात. कावळा देखील वशीकरण केला जातो, कुत्रा वशीकरण केला जातो. म्हणजे सांगायचा उद्देश एवढंच आहे की पहिल्याच्या काळामध्ये जे मेलेले प्राणी असतील, मेलेले मारत नव्हते, मेलेले प्राणी असतील त्याच्यावरच ते काय असेल ते वशीकरण, मनस्तंभन, उच्चाटन काही गोष्टी असेल तंत्रमंत्राच्या ते करत होते. पण आताच्या युगात कसं झालेलं, पैशापोटी माणूस जनावर म्हणजेच की मित्रांनो मारत आहे पैशापोटी, कारण ते दुर्लभ असल्यामुळे. मग ते मारल्यानंतर मित्रांनो ते पाप तुम्हालाच लागणार आहे, बाकी कोणाला लागणार नाही. म्हणून म्हणतो मित्रांनो प्राण्यांना मारू नका. जर पहिलाच प्राणी मेला असेल काय असेल त्याची विधी विधान करून तुम्ही ते घेऊ शकता. किंवा मित्रांनो जसं तुम्हाला घेण्याची प्रोसेस असेल मित्रांनो आपल्या शासनाकडून जशी काय प्रोसेस असेल ते प्रोसेस करून तुम्ही घेऊ शकता. विनाकारण कुठल्याही प्राण्यांना मारून कुठल्याही प्रकारे काही मिळत नाही मित्रांनो. एखाद्याचा जीव घ्यायचा, परत एखाद्याचा अजून जीव घ्यायचा, ते मित्रांनो शोभत नाही. मारण्याचा हक्क आपल्याला नाही आहे, मारण्याचा हक्क हे परमपिता परमात्माला नियमाला आहे मित्रांनो. प्रत्येक कर्मानं माणूस मरत असतो, त्याच्यामुळं मित्रांनो जर तुम्ही त्याला कर्माच्या अगोदरच मारून टाकलं स्वतःच्या लालचेपोटी तर तुम्हाला पाप लागण्याची शक्यता आहे. जर विनाकारण त्याचा जीव गेला असेल, अचानक त्याचा जीव गेला असेल तर काय असेल ते शासनाच्या क्रियेने तुम्ही ते काय असेल ते त्याचे लागणारे वस्तू तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावर तुम्ही प्रयोग करू शकता. मित्रांनो भरपूर असे आहेत मित्रांनो ते तंत्रमंत्रांमध्ये वापरले जातात भरपूर. जर तुम्ही यूट्यूब इंस्टाग्रामवर बघितले तर मित्रांनो मांजराची मित्रांनो आड देखील मांजराची मिळते मित्रांनो. त्याच्यानंतर पैसा मिळण्याचे, धनदौलत मिळण्याचे प्रयोग केले जातात. काही काही लोक तर असे म्हणतात की मित्रांनो हे हे घेतल्यानंतर तुमचा खजाना बाहेर येऊ शकतो किंवा हे हे घेतल्यानंतर तुमचं सगळं काय बाहेर येऊ शकतो. मित्रांनो सांगायचा उद्देशाचं होत असतं थोडंच काम, पण सांगण्याचं कार्य जास्त करत असतात. प्रत्येक गोष्टीला ते विकण्याचं काम करत असतात, त्यांची मार्केटिंग करण्याचं काम करत असतात.
म्हणून म्हणतो योग्यप्रमाणे ज्ञान हे गुरुकडूनच घेतलं पाहिजे. गुरुच तुम्हाला योग्यप्रमाणे ज्ञान देतो आणि तुम्हाला पुढं वाटचालीस मदत देखील करतो. म्हणून गुरु केला पाहिजे मित्रांनो. गुरु शेवट काही नाही, कारण गुरु ह्याच्यातून गेलेला असतो. चार पावसाळे आपल्यासून जास्त गुरु हा बघितलेला असतो आणि गुरुला सगळ्या गोष्टी माहीत असतात आणि तुमच्याविषयी तर बारीक ना बारीक गोष्टी त्यांना माहीत असतात, कारण तुम्हाला त्यांनी ज्ञान दिलेलं असतं. ज्ञानाच्या पुढं काही नाही, ज्ञानाशेवट करता देखील येत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. असे भरपूर प्रयोग आहेत, भरपूर पुस्तकामध्ये देखील आढळून येतं मित्रांनो. पुस्तकामध्ये देखील काही प्राण्यांच्या अवयवाचे प्रयोग करता येऊ शकतात, असे देखील उदाहरणं देखील भरपूर आहेत मित्रांनो. असे उदाहरणं घेतल्यानंतर मित्रांनो एखाद्याच्या प्राणाला मारायचं नाही. तुम्हाला सगळी माहिती कळावी, तुम्हाला सगळे काही गोष्टी कळाव्यात, काय करू नयेत, काय करावे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील लाईक करा मित्रांनो, कारण असे बारीक ना बारीक गोष्टी सांगणारं शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल. असे तुम्हाला कोणीही गुपित माहिती देऊ शकणार नाही. का देऊ शकणार नाही? कारण त्यांना ह्या गोष्टी माहितीच नाही आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. पण माझे शोध अस्तित्वाचे प्रथम असं पहिलं चॅनल आहे मित्रांनो की बारीक ना बारीक गोष्टी तुम्हाला कळाव्यात. देवरस पण कसा करावा, ऊर्जा कशी निर्माण करावी, योग कसा करावा, काही गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून तुम्हाला परमपिता परमात्मा असो, तुमचा कुळदेवता असो, इष्टदेवता असतो, ग्रामदेवता असो, हे तुम्हाला प्रसन्न व्हावे, त्यांची कृपा तुम्हाला प्राप्त व्हावी म्हणून मी सांगत असतो. आणि छोटे मोठे तोडगे देखील मी तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून बाबा तुम्ही घरगुती ते तोडगे करू शकता. आजकाल बुवा बाबाकडे गेले की 5,000 आणि 6,000 शेवट बांधी देत नाहीत मित्रांनो. तुम्हाला बांधी तर सोपी असते बांधायची, फक्त काही गुरूंकडनं मंत्र घ्यावं लागतं, बाकी काय असेल तर तुमची भक्ती त्याच्यात ओतली की मित्रांनो त्याच्यात देखील मध्ये प्राण येण्याचं काम होतं आणि त्याच्यामध्ये देखील ऊर्जा येण्याचं काम होत असतं. ते देखील सांगायचा प्रयोग मी केला मित्रांनो. सांगायचा उद्देश एवढाच आहे की जे खरा असतो त्याला सांगायची गरज नाही की मी खरा आहे मित्रांनो. तुम्हाला ते ओळखता आलं पाहिजे मित्रांनो आणि तुम्ही त्याच वाटचालीवर गेलं पाहिजे. आजकाल कसं आहे, मार्केटिंग भरपूर झालेलं आहे. यूट्यूबवर असो, इंस्टाग्रामवर असो, फेसबुकवर असो, माझा दरबारामध्ये ह्या माझा असा असा दरबार आहे, तुझा तसा तसा दरबार आहे. मग काय काय लोकं वरचढ सांगायचं काम करतात, वरचढ सांगून काम करायचं काम करतात. मग काय काय लोकांना घेतात, समोर ठेवतात, 500 रुपये त्याला द्यायचे, त्यांच्यातलं जे एखादा चेला असतो त्याला उभा करायचं आणि म्हणायचं बघा ह्याला प्रयोग माझ्यामुळं कसा झाला, त्याचा प्रयोग कशामुळे झाला. काय काय लोकांनी तर गुरुवर्य लोकांनी तर अशा धमक्या देण्याचं कार्य केलेलं आहे, चेल्यांना भरपूर देण्याचं कार्य केलेलं आहे. काय काय लोकांनी देवींना पहिला नावं ठेवले किंवा चेड्या गोट्यांना नावं ठेवले, तेच गुरुवर्य या चेडे गोटे विकतात. सांगायचा उद्देश एवढाच आहे की मित्रांनो, पैशापोटी माणूस काही करायला तयार आहे, पण सत्य माहिती त्यांना काही माहिती नाही. फक्त पुस्तकातलं ज्ञान घ्यायचे, दोन गोष्टी ज्ञान घ्यायचं आणि त्यांचे चेले लोक आणि ते स्वतः मेंढरासारखे मुंड्या हलवायचे आणि तुम्हाला येड्यात काढण्याचं काम करायचं, हेच फक्त आत्ताच्या युगामध्ये चालवलं आहे. आत्ता तर मित्रांनो गुरु करायला पण लोक भेट आहेत मित्रांनो. गुरु तर अशा रिक्वायरमेंट करतो मित्रांनो, रस्तूर गेनमाळ हा मित्रांनो गोड बोलतो, केल्यानंतर त्याला धमक्या देखील चॅनलला देतो. हे काय काय असे गुरु देखील मी बघितलेले आहेत मित्र. प्रत्येक गुरु तसा नसतो, पाची बोट एकसारखे नसतात.
काय काय गुरु मित्रांनो खूप चांगले देखील आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचा पण मात्र विसरू नका. मित्रांनो, हा विषय, हा टॉपिकवर तुम्हाला संपूर्ण माहिती मी दिलेली आहे, ह्याच्या व्यतिरिक्त वेगळी माहिती काही नाही. जर माहिती प्राप्त झाली की पार्ट 2 देखील मी बनवेल. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी इतरांना बी कळू द्या, माहित्या कळू द्या, इतरांना देखील शेअर करा. माहिती घेतल्याने माहिती लोकांना होत असते. आणि मित्रांनो, माझ्या बी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण अशा गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं शोध अस्तित्वाचे हे प्रथम पहिले चॅनल आहे. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, काळूबाईच्या नावानं चांगलं, आई राजा उदे उदे लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद.